Happy Holi place. Happy Holi place.
Final मध्ये प्रवेश. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे धुलीवंदन, तर आजचा ब्लॉग आपला धुलीवंदनचा होणार आहे. तर चला पुढे भेटूयात. गंधा दे अरे, तुला त्यांचा टिपण आहे, त्याच्याशिवाय आहे तो. बस बस, हे डोक्यावर नाही विशाल, डोक्यावर नाही, हे डोक्यावर नाही, डोक्यावर नाही, खालती खालती खालती, हा खालती, डोक्यावर नाही.
पहिले शंभर दे मग चावी दे.
ए बस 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 बस, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, पाठी डोक्यावर नाही, बस चला जाऊ दे विशाल, जाऊ दे. माकवला शेवटी.
तू वराच्या दिला टोला.
आशिष पाटील पलालेला आणला वरील.
आम्ही तू उठताना पोहोचतो पहिला.
अरे भाव्या पाणी भर कॅप्सूलला.
पाणी भरते, पाणी भर.
अभी तो अभी तेरे पास ये है क्या?
चंदा नाही बोलतोय.
चंदा नहीं है क्या?
अ माकवा.
हा, करा काम करा करा बिंदास. हा असं शाबास शाबास.
ए बाटली वर वर वर.
दुसरी केली.
तीन जाऊया कला तुझी कोटी जाऊया.
गेला का?
भावेश भावेश भावेश.
ए वर बघ, कारींचा काला मुझ्या. अरे गौऱ्या त्याला भुंकर नाही.
ए, इकडे इकडे धरा, इकडे धरा. ए, ए, ए.
ए, नौक्या नौक्या.
आंब्या आंब्या.
ए नौक्या आम्हाला दे बाया, याल जरा, याल जरा. ए, याल जरा, याल जरा. ए नौक्या तो बालद्या पलवते मग लोकांच्या रा- ए जासाला सुरुवात करा.
शाप फुगवलाय रोहितला.
वासपा.
ए आईबू, नवीन माणूस आलाय, नवीन माणूस.
आंब्या.
इथं पण घ्यायचं.
ए नको रे नको.
आईला तर नाही आ.
ए ए, या ए ओले नहीं अभी कुछ नहीं ना फिर अभी ले.
अभी कुछ नहीं है. अभी अभी अभी
ए, लाव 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 आंब्या.
क्यों बुरा ना मा, बुरा मत मानो.
अभी नहीं लेगा.
बोली.
अरे अभी नहीं लेगा.
भुसभुस
क्यों नहीं लेगा?
नहीं लेगा.
ये उपवास है, उपवास है, जाने दे.
उपास है.
ये ले चलो बोलिए.
चलो
बुरा नहीं मानेगा.
उचल उचल.
पाचशे पाचशे.
ए!
ए, रोहित! कार भेटला.
नलांचा नलांचा नला.
ए, ए, ए,
बाहेर आहे, बाहेर.
रोहित भाई,
अंडा बिंडा आहे का?
नाही नाही
रोहित भाई.
बाहेर बाहेर बाहेर.
गावठाणचा मेन माणूस रोहित.
यो बघ.
आंब्या
आंबे मिक्स कर.
हे बाबा भाई गोल्डन आणलं याने. हे पाणी पण पाणी येतं, पाणी आंबे पाणी पाणी पाणी
ए मी घरात मारीन, मी घरात मारीन, मी घरात मारीन.
करण मारीन मारीन आहे बाहेर. ओले ओले
आता ओ हे कर ना, लाव सगळे.
पाणी कर.
नाही दे.
रोहित मडवी होलीचे कलर करताना. रोहित काय म्हणशील ब्लॉग मध्ये?
पहिला वाला लाव, मग सुका लाव.
ए विशाल साईडला कलर आहे, कलर
कलर आहे, उडू दे, कलर आहे तुझा.
ए थांबा रे, तो आपल्याकडे आहे.
त्याला पहिले करू दे, मग लावून देते. हा लाव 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 तू.
चला चला चला.
कोण आपण डोंगरी मध्ये.
विशाल
या, काय दा, काय दा, काय दा. बाहेर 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 बाहेर.
आता काय लावत आहे?
फुगा कोणी दिला? ए फुगा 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 ए
काय द्या जायद्या पलाला जायद्या. हे व्हिडिओ जे पेट्रोल आपला.
पेट्रोल खपला.
चला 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 चला.
काय आला?
ए बैठक जेडी
दलिंदरगिरी काही करू नको.
हे बघ, हे बघ कसं उठता बघ कसं. ए चेनाचा काय, चेनाचा कोण आहे?
ये बघ चोर.
मित्रांनो, आता आपण ग्राउंडवर आलेलो आहोत. अं, होली कप आहे आपला. तर बघा इथं जेवण चालू आहे, जेवण बनवताना दाखवतो तुम्हाला जवळ जाऊन.
सोडा कोण पाहिजे होता?
हे काय नंतर टाका टाका टाकता हो.
टाका टाका खोरा बाकी राहते.
मटण आहे.
या खोरा त्यामुळे.
काय करतो?
हा आता तुझं कसं
ये ये रा ये बस आयुष्य.
अरे आतमध्ये बघ. पाटील
तर आता प्लेयर येतील सर्व थोड्या टायमात. गावात खेळण्याची मजा काय वेगळीच असते होली कपला. तर तुम्हाला मी दाखवीन ते सर्व कलर वगैरे सर्व. आलेला आतिश मोकल आयकॉन गावठाणमध्ये खेळण्यासाठी. आतिश, काय वाटतंय, किती उत्सुकता आहे खेळण्यासाठी?
एक नंबर, भरपूर. म्हणजे आता बोलायचा झाला ना तर दरवर्षीप्रमाणे चांगलाच, म्हणजे आपला होली कप गावठाणचा, गावदेवी गावठाणचा चांगलाच होता, चांगला वाटतंय, एक नंबर वाटतंय.
हम्म बघूया तुझा परफॉर्मन्स कसा होतोय आता. कॅन
हॅलो.
आता आलाय घमेल ब भात, घमेल ब भात.
समोरचा बॅट्समन पहिलाच बॉल अप्पर कट
हे बॉडी कशी बनते राव रे,
खाऊनची
कधी का तर घमेल ब.
आणि
आहेत निखिल मडवे, तुम्हाला होली कप बद्दल आप- तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मला असं बोलायचं आहे का जवळपास आठ ते दहा वर्ष झाली या ग्राउंडवर आम्ही होली कप आयोजित करतो. गावदेवी गावठाण क्रिकेट संघ आयोजित. आम्हाला जवळपास दरवर्षी सहा टीम होतात. आता काही कारणास्तव आम्ही चार टीमी केलेल्या आहेत, ते आम्ही लीगप्रमाणे खेळवणार आहोत. जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर लोक इथं आमची पोरं जमतात. आम्ही लीगप्रमाणे खेळतो, कुठला वादावाद काय होत नाही. आम्ही जेवणाची मटणाची सोय, काही जण पिणाऱ्यांची असते, थंडा रिवो बिवो बॉक्स पूर्ण कम कंटिन्यू आम्ही आणत राहतो इथं आणि एकदम एन्जॉय करतो. आणि आमचा जुना ग्राउंड म्हणून आहे हा फेमस गावदेवी गा गावदेवी क्रिकेट संघ गावठाणचा हा जुना ग्राउंड आहे आमचा. तो आम्ही म्हणजे आम्हाला टिकवायचा आहे म्हणून हा कंटिन्यू आम्ही होलीचे होली कप आता या वर्षी गेल्या दोन महिन्यापूर्वी आम्ही इथं एकदम खूप छान आयोजन केलेलं, लाईव्ह लाईव्ह पूर्ण ठेवलेला. आम्हाला एक ग्राउंडची आठवण म्हणून आम्हाला ही पूर्ण ठेवायची होती, म्हणून आम्ही इथं लाईव्ह पण ठेवल्या. आणि विशेष म्हणजे आम्ही चार टीम आता यावर्षी चार टीमी बनवलेल्या आहेत. त्याच्यात आम्ही करण मडवी हा त्याही स्वतःहून त्यांनी मोठेपण दाखवला का आम्हाला या टीममध्ये खेळायचं नाही, कारण असं का ती तो जो टीममध्ये गेला असता ती टीम वन साईड नंबर मारला असता. कारण करण मडवीला हा कोणीही गोलंदाज असू दे, कारण आम्ही चार टीममध्ये एक फेके गोलंदाज आम्ही वापरलेला आहे. प्रत्येक टीममध्ये एक एक टीम टाकलेला आहे. तो फेके गोलंदाज असला तरी ते डब्यावर अं, जवळपास प- सात ते आठ बॉल तो घालवले असते त्याने प- प- प्रत्येक एक इनिंगमध्ये. म्हणून त्यांनी स्वतःहून सांगितलं आहे का मला नको, मी अंपायरगिरी करीन आणि सर्वांना सहकार्य करीन. त्याच्यामुळं त्या स्वतःहून सांगितलं आहे मोठेपणाने का मी बसणार आहे म्हणून. नाहीतर तो जर एका टीममध्ये असला तर शंभर टक्के वन साईड ते नंबर आलं. काही अं, संघ मला काही ते सांगतात का आम्ही पाच हजार रुपये टीमचे भरतो, पण मला कॅप्टन करून मडवीला करायचं आहे म्हणून. पण नाही, आम्ही करून नाही दिला, नको, नाहीतर वन साईड मॅच जिंकला असतं म्हणून. त्याच्यामुळं आम्ही त्याला सांगितलं आहे नको, तू सध्या अंपायर राहा, पोरांना सहकार्य कर, काय असेल ते नियम निवाला नियमाटी काय आहेत ते समजून सांग प्रत्येकाला. वादावाद कुठला काही होत नाही. अजून आठ ते दहा वर्ष आमच्या मॅचला झाले, कुठला वादावाद कालबोट लागलेला नाही. एन्जॉय करणार. आता जेवण बनवलं आहे आम्ही, जवळजवळ पंधरा किलो मटण आणलं आहे, आठ किलो अं, भात करून ठेवला आहे. प्रत्येक जण आता मॅचेस झाल्या का पूर्ण जेवण करणार, हे करणार आरामात एकदम मस्त एक शो मॅच होईल फोर्टी प्लस प्लस चिलर पार्टीची, ती पण आम्ही एन्जॉय करत जाऊ. बस, दुसरा काही नाही.
तर मित्रांनो, ही मजा काय वेगळीच असते आपली अं, गावकप खेळण्यासाठी. होली कप आहे आपला आज, तर अं, खूप मजा येते.
पैसे बरोबर आहे. संचित टकले पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये संच.
रॅन मडवी, तुम्ही खूप मोठी धावसंख्या कव्हर केली.
हा, मला जीवदान भेटला तो, त्याच्यामुळे मला खूप हे आला कॉन्फिडन्स आला आणि मॅच जिंकून देते.
हा, ठीक आहे, याबद्दल
मला वाटलं का मी मॅच जिंकवी नाही, मी स्वतः असलो बॅटिंगला.
आणि अनिल पाटील बद्दल काय बोलाल दोन शब्द?
अनिल पाटील थोडा या झाला एक चौका मारून. आता बघू पुढच्या मॅचला तो बोलते का खे- चांगला खेळत म्हणून. आता बघूया पुढच्या मॅचला बॅटिंग बघू.
आयकॉन प्लेअर अण्णा, अण्णा आलेला आहे. अण्णा, अरे इकडे इकडे एक मिनिट. अरे काय धावत राहतो तू?
यो बघ अण्णा, यो बघ अवतार बघ अण्णाचा.
सायकल चालवतो, धावत राहतो, तुला बोलू आज होली आहे, फुल एन्जॉय करायची आपण. कंटिन्यू.
कैलास मडवी, सलमान खान जिती छाती काढून चालले. कैलास मडवी रिटर्न.
निराश वातावरण पाहायला मिळतं, कारण समाधान टकले यांचा पुत्र गोलंदाजी करतोय आणि थोडस समाधान टकले आपण पाहू शकताय, थोडस कॉम्पिटिशन ढासाळलंय मी तर म्हणेन. आणि त्या ढासाळल्यानंतर तुम्ही काय बक्षिसांची खैरात काय करू शकता? प्रत्येक विकेटसाठी हजार रुपये लावू शकता का? आता बघा आपण.
रवी सात आल्या, तीन बॉल आहे, तीन बॉल चार बॉल.
कधी दारू दिली आहे.
शंभर मार.
दोन दोन बॉलचा सामना झालेला आहे. संचित टकले वेळ कमी घ्या, वेळ अजून सत्तावीस सामने खेळवायचे बाकी आहे.
अरे एकच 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 बॉलर आहे.
स्ट्राईकला आदित्य टकले. पुढचा बॉल टाकण्यासाठी आता त्यांच्यासाठी मसुरे मडवी यांच्याकडून पाच हजार रुपये देण्यात येतील.
कॅच पकडशील ना?
टायगर खवायला कूल.
शॉट आहे, शॉट आहे.
चांगला दिसतंय.
फायनल मध्ये प्रवेश.
तो धनुष उचलला.
बेस्ट गोलंदाज, बेस्ट फलंदाज दयानंद मडवी. खूप स्वप्न बघितलेले त्यांनी. बेलवली नाईट मॅचला सुद्धा तुम्हाला सांगत होता मीच मारणार. अनिल पाटील जरा नाराज. अनिल पाटील यांच्या धावानंतर हा पुस्तक घरी घेऊन जाण्यात येणार धावा मोजायला. आणि हा बक्षीस देतील सुधीर पाटील यांच्याकडनं देण्यात आलेला आहे.
मित्रांनो लास्ट एंडिंग
सेकंड प्राइज कोण असेल? खूप कन्फ्युजन आहे. आधी बोलतोय मला. आणि सेकंड प्राइज जातोय तो म्हणजे सतीश मूर्ती गावठाण, कप्तान, सर्व प्लेअर यावे. दयानंद मडवी अँड टीम. या चांगली ट्रॉफी आहे चमचमती, सोन्याची नाही पण चांदीची आहे ही. ही सोना आणि चांदीची ट्रॉफी आहे इथे बघा. आणि ही ट्रॉफी देईल अक्षय आणि सुनील मडवी. अक्षय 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 मडवी यांच्याकडनं.
नतू
पाटील सुद्धा तिकडे उपस्थित असावेत. अनिल मामाला राग आला, हा पुस्तक शंभर टक्के नेणार तो घरी. आणि बक्षीस वितरण सोहळा चालू आहे. सेकंड नंबर दयानंद मडवी, फोटो काढू कोणतरी राहू बा. बघा टीम नितीन कन्स्ट्रक्शन, मोकल, सिद्धेश, चांगली फिल्डिंग. आणि सिरीज कोण असेल बा या बाईकचा मानकरी कोण असेल या बाईकचा मानकरी? ही सिरीज देण्यासाठी करण मडवी यांनी इथे यावे.
स्वप्नातील पहिली बाईक तो बसलाय.
करण मडवी उपस्थित आहेत आणि धनंजय मडवी यांच्याकडनं आणि अक्षय मडवी यांच्याकडनं आणि निखिल मडवी यांच्याकडनं सिरीज देण्यात येणार आहे. या बाईकचा मानकरी, ही पिवली बाईक चाळीस चव्वेचाळीस ही कोणाला भेटेल? गाडीच्या वरती. आणि ही सिरीज जाते ती म्हणजे आकाश टकले, नन अदर दॅन आकाश टकले. आणि बघा मॅच झाल्यानंतर सुद्धा बक्षीस लागत आहे, आमच्या संघाला कोणी देत नाहीये. आणि प्रथम क्रमांक जातोय तो म्हणजे Akash Takle and team.
Dhanu Sheth Madvi zero six zero nine आणलं का साईट व?
D J Bravo बनता है, थोडा डान्स तो बनता है. नाचल्याशिवाय ट्रॉफी परत घेण्यात यावी.
मित्रांनो, जात आहोत आता आपण घरी. अं, भेटूयात असाच एका नवीन व्हिडिओमध्ये. ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.